अस्सलाम वालेकुम, नमस्कार. मी सय्यद हारून अली, दैनिक लोकफन न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आम्ही स- औ सिल्लोड तालुका माणिकनगर येथून सिद्धेश्वर सहकारी का सहकार कारखाना इथं आपण आलेलो आहात. सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याचे उद्या सतरा मार्च दोन हजार चोवीसला निवडणूक होत आहे. यामध्ये एकवीस उमेदवार आहे, बारा उमेदवार बिनविरोध झालेले आहे. ह्या कारखान्याची स्थापना स्वर्गीय महर्षी माणिकरावजी दादा पालोदकर यांनी एकोणीसशे शहात्तरमध्ये केली व ह्या कारखान्याचं नियोजन अम, मागील दहा वर्षापर्यंत चांगल्या पद्धतीनं होत होता, पण आता ह्या काही दिवसा काही वर्षापूर्वी हे भाडेतत्वावर दिलेलं आहे. ह्या कारखान्याची निवडणूक आहे आणि स- औरंगा आ, स- औरंगाबाद जिल्ह्यातला एक सिद्धेश्वर सहकारी कारखाना हा आपला सिल्लोड शहरांना रोजगार देणारा कारखाना आहे. हे यामध्ये दोन दिग्गज मंत्री, नामदार अब्दुल सत्तार साहेब, कॅबिनेट अल्पसंख्याक मंत्री, केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री ए, रावसाहेब पाटील दानवे यांचे दोघांची <clears throat> दोघांच्या अं, मित्र आणि दोघांच्या सहकार्य आणि दोघांच्या सहमतीने या कारखान्याची निवडणूक होत आहे. यामध्ये ए, अ- अठरा मार्च दोन हजार चोवीसला आपल्याला म, निवडणूकचं निकाल होईल आणि चेअरमन पदावर कोण विराजमान होईल याची आपल्याला अ, माहिती होऊन जाईल. मी पुन्हा येईल. आपलं Dainik Lokfan News पाहत राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.